आज लांजाचे वाघ. हा, वाघ म्हणजे काय, टायगर. पण मित्रांनो, निश्चितपणे ते जरी वाघ असले ना, बिबट्या नाही. हा, अरे गोष्ट सांगणार आहे, नंतर सांगणार आहे तुम्हाला. काय एवढी घाई नाही. गण स्तवन गण हो द्या, मग जाऊ आपण. गणाला सुरुवात करतोय. आज या ठिकाणी आपल्या वाडेकर कुटुंबानं हा असा करमणुकीचा कार्यक्रम ठेवलेला आहे शक्ती तुऱ्याचा. खरोखर मित्रांनो, शाहिरी मानाचा मुजरा करतो त्यांना. या बाप्पाच्या चरणी हा पामर काय विनंती करतोय की हे बाप्पा गणराया, आज या वाडेकर कुटुंबानं तुला मोठ्या भक्तिभावानं बसवलं आणि सदैव तुझा कृपा आशीर्वाद त्यांच्या सदैव असंच राहू दे. दरवर्षीप्रमाणे तुझी अशीच सेवा करीत राहतील हीच या गणातून विनवणी करतो. बघा म्हणायचं काय, खास वाडेकर माऊलीसाठी हा गण. बघा, छोटासा कलाकार आहे, छोटे छोटे शब्द लिहिले आहेत, निश्चितपणे मीच लिहिले आहेत. म्हणायचं काय बघा. चराचरात आहेस तू, या विश्वात आहे, कार्यारंभी देवा प्रथम पूजेचा मान. तव चरणाचा, तव चरणाचा तुझाच मी दास आणि तुझ्यामुळेच देवा या देहात श्वास.
सुंदर असा गण आहे बुवा. बुवा लक्षाचा वा. आता बुवा बाहेर येऊन म्हणतील, कारण मोठे बुवा आहेत, मी काय छोटासा कलावंत आहे. निश्चितपणे बुवांचा मान सन्मान करतो. मी पण मोठा झिमन फॅन आहे, परंतु आज या रंगमंचावरती एक प्रतिस्पर्धक म्हणून माझं काम आहे रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करणं आणि हे आज निश्चितपणे या ठिकाणी करणार आहे. गणाला सुरुवात करतो बघा मानाची. वंदन माझे तुझला भावे, श्री गणराया दर्शन द्यावे. वंदन माझे तुझला भावे, श्री गणराया दर्शन द्यावे. यावे रंगनी रंग भराया, यावे रंगनी भंग भराया. वाडेकर कुटुंबावर तुझ्या कृपेची रे राहो सदैव छाया. वंदन माझे तुझला भावे, श्री गणराया दर्शन द्यावे. वंदन माझे तुझला भावे, श्री गणराया दर्शन द्यावे. यावे रंगनी रंग भराया, यावे रंगनी रंग भराया. वाडेकर कुटुंबावर तुझ्या कृपेची रे राहो सदैव छाया. वाडेकर कुटुंबावर तुझ्या कृपेची रे राहो सदैव छाया. बसाया देवलाय चंदनी पाट, हाती घेऊन चांदीचं ताट, हाती घेऊन चांदीचं ताट, हाती घेऊन चांदीचं ताट. धूप कापुराची लावून वाट, करून तारा शिणगार ताट.
लहान पोराई पडतील पाया, लहान पोराई पडतील पाया. वाडकर कुटुंबावर तुझ्या कृपेची रे राहो सदैव छाया. वाडकर कुटुंबावर तुझ्या कृपेची रे राहो सदैव छाया. एक वर्षांनी येती घराला आनंद होतो साऱ्या जनाला. घरची लक्ष्मी सांगे जनाला, भक्ती भावाने पूजू गणाला. भक्ती जाऊ देऊ नको वाया, भक्ती जाऊ देऊ नको वाया. वाडकर कुटुंबावर तुझ्या कृपेची रे राहो सदैव छाया. वाडकर कुटुंबावर तुझ्या कृपेची रे राहो सदैव छाया. राहो सदैव छाया. जगदार मधुर गुरुजी गाणी, सुरेश तुम्हाला शिकविती गाणी, सुरेश तुम्हाला शिकवती गाणी, सुरेश तुम्हाला शिकवती गाणी. विघ्नेशाची मधुर वाणी राहो तुझ्या सहाऱ्याने, तुझ्या चरणी सदा राहो तुझ्या चरणी. द्यावी बुद्धी असे गीत गाया, द्यावी बुद्धी असे गीत गाया. वाडकर कुटुंबावर तुझ्या कृपेची रे राहो सदैव छाया. वाडकर कुटुंबावर तुझ्या कृपेची रे राहो सदैव छाया. कुटुंबावर तुझ्या कृपेची रे राहो सदैव छाया. वाडकर कुटुंबावर तुझ्या कृपेची रे राहो सदैव छाया. वंदन माझे तुझला भावे, श्री गणराया दर्शन द्यावे. वंदन माझे तुझला भावे, श्री गणराया दर्शन द्यावे. द्यावे रंगनी रंग भराया, द्यावे रंगनी रंग भराया. वाडकर कुटुंबावर तुझ्या कृपेची रे राहो सदैव छाया. वाडकर कुटुंबावर तुझ्या कृपेची रे राहो सदैव छाया.
तुझ्या कृपेची रे, राहो सदैव छाया. वारे.